नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बी एम एस आणि बी एच एम एस महाराष्ट्रामध्ये सी ई टी सेलचे जे राऊंड यानंतर पब्लिश होतील, तर याची प्रक्रिया नेमकी कशी असणार, सर्वांनाच चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे का, तर असा प्रश्न खूप साऱ्या मुलांचा आहे. व्हिडिओला कमेंट आहेत, सर आम्ही रजिस्ट्रेशन करावं का, सर आम्ही अगोदरच्या चॉईस फिलिंग केलेल्या आहेत तर आम्हाला परत चॉईस फिलिंग कराव्याच लागतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. नवीन असाल तर नक्की एकदा आपल्या जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता जर समजा आपण ॲक्टिव्हिटी बघितल्या तर आता आजची जी डेट आहे तर ती आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज मित्रांनो लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशन करण्याची सी ई टी सेलला. आता हे रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं? बघा, तुम्ही जर अगोदर रजिस्टर्ड विद्यार्थी असाल आणि तुम्हाला आतापर्यंत सी ई टी सेलवर बी एम एस किंवा बी एच एम एस किंवा इतर कोणताही कोर्स मिळालेला नसेल तर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. तुम्हाला फक्त चॉईस फिलिंग कराव्या लागतील. तर त्या नेमक्या कधी करायच्या तर हे आपण पुढील पार्टमध्ये व्हिडिओच्या बघतोय. रजिस्ट्रेशन नेमकं कुणी करावं? आतापर्यंत जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलंच नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. आता नवीन रजिस्ट्रेशन का बरं सुरू झाले तर लक्षात घ्या, डिक्रीज झालेला क्वालिफाईंग क्रायटेरिया. आता सर्वांना माहिती आहे की पंधरा पर्सेंटाईल डिक्रीज झालेलं आहे. तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर एकशे बारा मार्क्सला B M S B H M S ॲडमिशनसाठी तुम्ही पात्र झाला आहात. पण याचा अर्थ असा नाही की सर आम्ही एकशे बारा मार्क्स आहे मग आम्हाला हंड्रेड पर्सेंटच B M S B H M S मिळेल, असा अर्थ मुळीच नाही. फक्त तुम्ही क्वालिफाय झाला आहात ॲडमिशनसाठी. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर जवळपास क्वालिफाईंग क्रायटेरिया हा एटी सेवनपर्यंत येतोय. आता आजच्या रजिस्ट्रेशनची जी शेवटची डेट आहे, तुम्ही जर आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्ही नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकता. आता यानंतर बघा, मेरिट लिस्ट येणार आहे की जी आपल्याला डेट दिलेली आहे बावीस अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे उद्याला मेरिट लिस्ट येईल. आता ही मेरिट लिस्ट नेमकी केव्हा येईल तर नेहमीच सी ई टी सेलचं जे पण नोटीस असतं तर ते जवळपास रात्री उशिरानं येतं, म्हणजे अगदी रात्री उशिरानं बारा एक दोन वाजेपर्यंत सुद्धा ही मेरिट लिस्ट येऊ शकते. आली तर लवकर सुद्धा येईल, कारण उद्याला दोन ॲक्टिव्हिटी आहेत सी ई टी सेलला. नेमक्या कोणत्या तर बावीस तारखेलाच आपल्याला सीट मॅट्रिक्स सी ई टी सेलला बघायला मिळणार आहे. सीट मॅट्रिक्समध्ये नेमकं काय असेल, पण या दरम्यान तुमचा स्कोअर कमी असेल, यू पीला बी एम एस करण्याची इच्छा असेल, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला नक्की एक व्हॉट्सअपला U P B M S असा मेसेज कराल, तुमच्यापर्यंत एक सर्व जे डिटेल्स आहे यू पी बी एम एसचे तर ते पोहोचवले जातील. ओके, तर यामध्ये ज्या पण महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एसच्या व्हॅकंट सीट आहेत तर त्या सर्व तुम्हाला दिसतील.
आतापर्यंत जेवढ्या पण सीट्स भरल्या गेल्या तर त्या सोडून बाकी व्हॅकंट असलेल्या मग त्यामध्ये आय क्यूच्या म्हणजे मॅनेजमेंटच्या सीटसुद्धा आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये बघायला मिळतात. तुमचा स्कोअर जर कमी असेल आणि तुम्हाला एखाद्या ठिकाणी आय क्यूची ॲडमिशन करायची असेल तर कुणाच्याही हाती काहीच नाही. तुमचं मेरिट लिस्टमध्ये, सिलेक्शन लिस्टमध्ये जर सिलेक्शन झालं चॉईस फिलिंग केल्याच्या नंतर तरच तुम्ही ती आय क्यूची ॲडमिशन जाऊन त्या ठिकाणी घेऊ शकता. अलॉटमेंट कुणाच्याही हाती नाही, मेरिट लिस्टनुसार अलॉटमेंट होणार. तर त्यामुळं तुम्हाला जे चॉईस फिलिंग करायचे तर नक्की एकदा काही कॉलेजसोबत अगोदर बोलून ठेवा. ज्या कॉलेजमध्ये व्हॅकंट सीट आहेत आय क्यूच्या म्हणजे मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण म्हणतोय तर त्या कॉलेजसोबत अगोदर बोलून ठेवा की त्यांची फीज नेमकी किती लागणार. तिप्पट फीज जरी असली तरी त्यांची ओपनची फीज किती आहे प्रत्येक वर्षाची, तर त्याला तीन गुणल्यानंतर किती रक्कम होते, ती रक्कम तुमच्या बजेटमध्ये आहे का. सत्तावीस लाख, अठ्ठावीस लाख, पस्तीस लाख, बेचाळीस लाखांपर्यंत टोटल जाते B M S T. B H M एसचा विषय हा दीड लाख, दोन लाख, तीन लाखापर्यंत, साडेतीन लाख पर इयरपर्यंत जाऊ शकतो. पण ते डिपेंड करतं की कोणत्या कॉलेजमध्ये सीट्स वॅकंट आहेत. आता ज्यावेळेस मेरिट लिस्ट येईल तुमचं नाव त्यामध्ये पाहिजे. सीट मॅट्रिक्समध्ये तुम्हाला कॉलेजच्या सीट बघायला मिळतील. मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव जर असेल तर तुम्ही हा जो चौथी जी ॲक्टिव्हिटी आहे तर ती करू शकता. तेवीस अकरा दोन हजार चोवीस आणि पंचवीस अकरा दोन हजार चोवीस या दिवसांमध्ये मित्रांनो आपल्याला चॉईस फिलिंग करायच्या. आता इथंच एक प्रश्न निर्माण होतोय की सर आम्ही अगोदरच्या चॉईस तर टाकलेल्या आहे, आम्हाला आतापर्यंत कोणतंच कॉलेज मिळालं नव्हतं, मग आम्ही नव्यानं चॉईस फिलिंग करायला पाहिजे का? यस, तुम्हाला सी ई टी सेलनं अगोदर ज्या चॉईस फिलिंग केलेल्या आहे तर त्या पूर्ण डिलीट होतील, हे नोटीसमध्ये सुद्धा दिलेलं आहे. तर त्यामुळं तुम्ही आतापर्यंत सर्वच्या सर्व कॉलेज जरी टाकलेले असतील तर त्या ठिकाणी एकही कॉलेज तुम्हाला बघायला मिळणार नाही. थोडक्यात सर्वांनाच नवीन चॉईस फिलिंग करावे लागतील. पण तुम्ही जर एखाद्या ठिकाणी जॉईन असाल कॉलेजमध्ये तर तुम्हाला नवीन choice filling C E T cell allowed करणार नाही, तुमचं लॉग इन होणार नाही. तुम्ही जर रिटेन्शन दिलेलं असेल, तुम्ही जॉईन जरी करून ठेवलेलं असेल तर तुमचं लॉग इन होणार नाही. जर तुम्ही क्वालिफाय झालेला असाल, समजा या मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तरच तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. थोडक्यात चॉईस फिलिंगसाठी जे इलिजिबल स्टुडंट आहे तर त्यांची लिस्ट म्हणजे मेरिट लिस्ट ही बावीस तारखेला येणार आहे. मग अगोदर रजिस्टर्ड विद्यार्थी प्लस नवीन रजिस्ट्रेशन केलेले इलिजिबल कॅन्डिडेट तर ते सर्व या मेरिट लिस्टमध्ये उद्याला आपल्याला बघायला मिळतील. आणि फक्त या मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला ह्या जो चौथी ॲक्टिव्हिटी आहे तेवीस आणि पंचवीस तारखेदरम्यान तर यामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायची.
बावीस तारखेच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. आणि जर तुमचं नाव त्या लिस्टमध्ये असेल तर हे बंधनकारक आहे की तुम्हाला चॉईस फिलिंग करायच्याच, कारण पुढं तुम्हाला अलॉटमेंट जर घ्यायचं असेल तर तुमच्या चॉईस फिलिंग लागतील. आता प्रश्न असा उद्भवतो की सर मी चॉईस फिलिंग टाकून दिल्या पण मिळालेलं कॉलेज जर मला नाही आवडलं, मला ते सोडायचं असेल तर मग माझ्या पुढच्या काउन्सिलिंगवर काही परिणाम होईल का या वर्षीच्या? तर तुम्हाला राऊंडमधून बाद केलं जाईल या वर्षीसाठी. तुम्ही नव्यानं नीट देऊ शकता. पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंगवर याचा कोणताही परिणाम होणार नाही. महाराष्ट्र स्टेटच्या काउन्सिलिंगचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सध्या सुरू आहे. चौथा आणि पाचवा राऊंड जो आहे सद सगळं ऑनलाईनच आहे. यामध्ये अजून स्पॉट राऊंड होईल का याचं नोटीस वगैरे काही नाही. बी पी टी एचचं वेगळं आहे, त्याचं शेड्यूल आलेलं आहे. बघा आता चॉईस फिलिंग ह्या पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला करायच्या आहेच. तुम्ही जर आतापर्यंत चॉईस फिलिंग केल्या असतील, तुम्हाला कॉलेज मिळालं नसेल तरीसुद्धा लक्षात ठेवा की तुम्हाला तेवीस आणि पंचवीस तारखेच्या दरम्यान कॉलेजच्या चॉईस फिलिंग टाकायच्या. आता यानंतर सिलेक्शन लिस्ट येणार सव्वीस तारखेला, सव्वीस नोव्हेंबरला, म्हणजे मित्रांनो या महिन्यामध्ये शेवटी शेवटी सव्वीस नोव्हेंबरला आपल्याला सिलेक्शन लिस्ट बघायला मिळेल. या लिस्टमध्ये जर आपल्या नावासमोर एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर त्या कॉलेजला तुम्हाला सत्तावीस तारीख आणि तीस तारीख या दरम्यान जॉईन करायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार, डी डी लागणार कॉलेजच्या नावाचा, त्या कॉलेजच्या फीजचा. तुमचं जॉईनिंग हे झालंच पाहिजे. जर नाही झालं तर तुम्हाला या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाद केलं जाईल. नवीन रजिस्ट्रेशन परत ओपन होणार नाहीत, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हे सर्व शेड्यूल्ड व्यवस्थित फॉलो करा. तुम्हाला नवीन चॉईस फिलिंग करायच्या. पण या दरम्यान तुमचा स्कोअर कमी असेल, यू पीला बी एम एस करण्याची इच्छा असेल, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला नक्की एक व्हॉट्सअपला U P B M S असा मेसेज कराल, तुमच्यापर्यंत एक सर्व जे डिटेल्स आहे यू पी बी एम एसचे तर ते पोहोचवले जातील. ओके, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.